विधानसभा अध्यक्ष rahul narvekar बोलतायत, थेट प्रक्षेपण.
या संदर्भातला पण निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घ्यावा असं या जजमेंटमध्ये नमूद केलं गेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात आपण सुप्रीम कोर्टनी शेड्यूल 10 इंटरप्रिटेशन केलं आहे, त्या इंटरप्रिटेशनचं आधारावरती येणाऱ्या काळात आपण योग्य ती सुनावणी घेऊन इन्क्वायरी सेटअप करून आपण यावरती निर्णय घेऊ. हे निर्णय निश्चितपणे, हा निर्णय जो आहे तो आपल्याला रिझनेबल टाइम मध्ये घ्यायचा आहे आणि रिझनेबल टाइम मध्येच घेणं हे आमचं उद्दिष्ट असेल, आमचा प्रयत्न असेल आणि निश्चितपणे हा निर्णय आपण लवकरात लवकर घ्यायचा प्रयत्न करू. पण या बाबीची पण आपल्या सर्वांना दखल घेण्याची गरज आहे की सर्वप्रथम आपल्याला पॉलिटिकल पार्टी नेमकी कोण रिप्रेझेंट करतं या विषयाचा निर्णय घ्यायला सांगितलं गेलं आहे आणि त्यामुळे त्या विषयातला पण आपण निर्णय घेणार आहोत आणि तो निर्णय घेतल्यानंतर या प्रत्येक पिटिशनना आपण चालवू. प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस, नैसर्गिक न्यायाच्या तत्वावरती आपल्याला सर्वांना आपलं म्हणणं मांडण्याची संधी द्यायला लागेल. त्याचप्रमाणे सिव्हिल प्रोसिजर कोडचे सर्व नियम या पिटिशनसाठी लागू होतील. त्यामुळे लिडिंग ऑफ एव्हिडन्स असेल किंवा क्रॉस एक्झामिनेशन असेल, एक्झामिनेशन इन चीफ असेल, व्हेरिफिकेशन असेल, हे सगळं आपल्याला या पिटिशन मध्ये लागू करायला लागेल आणि सर्व नियमांचं तंतोतंत पालन करून सर्व घटनात्मक बाबींचा विचार करून आपण योग्य निर्णय निश्चितपणे घेऊ आणि येणाऱ्या काळात मला वाटतं निश्चितपणे आपल्या पार्लमेंटरी डेमोक्रेसी म्हणजे संसदीय लोकशाहीला बळकट करण्यासाठी असे निर्णय उपयोगाला येतील.
सर, तुम्ही रिझनेबल टाइम म्हटला तर त्याला किती वेळ साधारणतः टाइम फ्रेम मध्ये सांगायचं झालं तर कसं सांगता येईल?
नाही, मी आपल्याला आत्ताच सांगितलं की रिझनेबल टाइम म्हणजे काय काय काम पूर्ण करायचं आहे मी आपल्याला सांगितलं. पॉलिटिकल पार्टी नेमकी कोणता गट पॉलिटिकल पार्टी रिप्रेझेंट करतो यावरती पहिली निर्णय घ्यायला लागेल. हा निर्णय घेण्यासाठी त्या कोर्टाने पण असंच सांगितलं की व्यवस्थित इन्क्वायरी करून या संदर्भात पक्षाचं कॉन्स्टिट्यूशन काय आहे ते काय म्हणतं याचा विचार करून विचारात घेऊन या सगळ्या बाबी आपल्याला प्राथमिक स्वरूपात तो विषय पहिले हाताळायला लागेल, त्यावर निर्णय घ्यायला लागेल आणि त्यानंतर पिटिशन चालवायला लागतील. त्यामुळे नेमकी आज मी तुम्हाला सांगू शकत नाही नेमकी किती वेळ लागणार, परंतु या सगळ्या पिटिशन लवकरात लवकर आपण डिस्पोज ऑफ करण्यासंदर्भातली कारवाई करू.
सर, प्रतोदची
नाही, तुम्ही म्हटलं की सिव्हिल
सर, प्रतोद म्हणून
निवड जी झाली होती भरत.
कोर्टचे सर्व नियम जे आहेत ते सर्व नियम सिव्हिल कोर्टचे लागू करून तुम्ही हिअरिंग घेणार आहात सगळे.
प्रतोद.
म्हणजे प्रत्येकाला टाइम देणार, त्याची सुनावणी होणार, त्याचं म्हणणं मांडणार, क्रॉस केलं जाणार, क्रॉस क्वेश्चनिंग. हा सगळा विचार करता, या सगळ्या प्रक्रियेचा विचार करता बराच वेळ लागण्याची शक्यता दिसते या सगळ्या प्रक्रियेला.
नाही, मी असं म्हणू इच्छित नाही की बराच वेळ लागेल. जेवढा वेळ लागणार आहे तेवढाच वेळ लागणार, त्याच्यात कुठच्याही प्रकारची दिरंगाई होणार नाही. परंतु justice hurried is justice buried आणि justice delayed is justice denied हे आपल्या सर्वांना माहित आहे. कार्डिनल प्रिन्सिपल आहे आपल्या ज्युरिस्प्रुडन्स मधलं. आणि त्यामुळे आपण घाई करून जर एखादा निर्णय दिला, नियमांचं पालन करून दिलं नाही तर कुठेतरी मिसकॅरेज ऑफ जस्टिस पण होऊ शकेल. त्याचा पण आपण सर्वांनी विचार करणं आवश्यक आहे.
तर ज्या वेळेला आपण हॅलो, नाही, आपण ज्या वेळेला आपण एकदा या हॅलो, ऐकू येतंय का?
हा सर,
हॅलो,
हा सर, बोला सर, बोला. हा सर, कंटिन्यू.
आपण नाही, एकदा आपण कुठला गट नेमकी पॉलिटिकल पार्टी आहे हे ठरवलं आणि डिस्क्वालिफिकेशन पिटिशनवर निर्णय घेतले, त्यानंतर जो दुसरा गट असेल की म्हणजे जो नाही आपण रेकग्नाइज नाही केलं त्याला पॉलिटिकल पार्टी म्हणून, तर त्याच्यावर या पहिल्या गटाचे, म्हणजे ज्याला आपण ऑफिशियल पॉलिटिकल पार्टी म्हणून रेकग्निशन देऊ, त्याचे सगळे व्हीप लागू होतील का?
तुमचा काय
narvekar sir, एक प्रश्न होता की ही जी प्रक्रिया आहे सुनावणीची, ही अधिवेशनापासून सुरू होणार की तुम्ही आता कधीपासून ती सुरू करणार ही हेअरिंगची प्रक्रिया, सगळी प्रक्रिया?
नाही नाही, मी नाही, अरे एक मिनिट, माझा प्रश्नाचं उत्तर राहिलंय.
ही
हा. नाही नाही, म्हणजे हा जो नाही, जो ज्या गटाला तुम्ही ऑफिशियल पॉलिटिकल पार्टी म्हणून मान्यता देणार, रेकग्निशन देणार, बरोबर आहे, तर दुसरा गट जो होतो त्याच्यावर ह्या पहिल्या गटाचे व्हीप लागू होतील ना?
व्हिप हा एकच असू शकतो, व्हिप दोन असू शकत नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने पण आपल्या जजमेंटमध्ये हेच सांगितलं आहे की पॉलिटिकल पार्टीचा व्हिप हा लागू असेल, लागू होणार. त्यामुळे पॉलिटिकल पार्टी कोणता गट या पक्षाचं रेप्रेझेंटेशन करतं हे ठरवणं आवश्यक असेल आणि त्या गटाने नेमलेला जो, त्या गटाच्या अध्यक्षांनी नेमलेला जो व्हिप असेल किंवा त्या पक्षाच्या संविधानामध्ये व्हिप अपॉइंट करण्यासंदर्भातल्या ज्या तरतुदी असतील त्याच्या अनुषंगाने व्हिपला रेकग्नाइज केलं जाईल आणि तो व्हिप त्या पक्षाच्या सर्व विधानसभा सदस्यांना लागू होईल.
राहुलजी, न्यायालयाने जे ताशेरे
सर, एक प्रश्न असा होता की प्रतोद म्हणून
Speaker sir, hello.
ओढलेले आहेत त्या
भरत गोगावलेंची जी
तो
ताशेऱ्यांमध्ये त्यांनी असं
नियुक्ती होती
नाही नाही, जो मायनॉरिटी
म्हटलेलं आहे की भरत गोगावलेंची नियुक्ती जी आहे
अपात्रतेसंदर्भात.
बेकायदेशीर ठरवलेले आहे,
त्या
याला
मात्र
भरत गोगावलेंच्या नियुक्तीवरती न्यायालयाने ताशेरे ओढलेले आहेत. तुम्ही भरत गोगावलेंची प्रतोद म्हणून नियुक्ती केलेली होती, मात्र न्यायालय म्हणतंय की ही नियुक्तीच अवैध आहे. न्यायालयाच्या मते सुनील प्रभू हे प्रतोद असतील, तर आता यानंतरची पुढची प्रक्रिया ही नेमकी कशी असणार आहे? जर प्रतोदच अवैध ठरवले गेलेले आहेत तर प्रतोदांनी काढलेले व्हीप हे सुद्धा अवैध ठरणार आहेत का? आणि त्यानंतर नेमकं काय करता येणार आहे आता?
आणि याला जोडून मी एक प्रश्न असं आला,
सर्वप्रथम या संदर्भातलं आपलं न्यायालयाचं जजमेंटचं विश्लेषण हे मला वाटतं थोडंफार चुकीचं आहे. त्याचं कारण असं आहे की न्यायालयाने आतापर्यंत असं कुठेच सांगितलं नाहीये की कोणता व्हिप हा विधानसभा अध्यक्षांनी रेकग्नाइज करावा. विधानसभा अध्यक्षांनी संपूर्ण बाबीची चौकशी करून, संपूर्ण बाबतीची माहिती घेऊन, पक्षाचं कॉन्स्टिट्यूशन नीट पाहून हे ठरवायचं आहे की पॉलिटिकल पार्टी कुठचा ग्रुप रेप्रेझेंट करतो. नंबर 1. नंबर 2, भरत गोगावलेंना आम्ही नियुक्त केलं नाहीये. आमच्या कार्यालयाने केवळ पक्षाने दिलेल्या माहितीची नोंद घेतलेली आहे, रेकग्निशन दिलेलं आहे. ते रेकग्निशन ज्या वेळेला दिलं त्यावेळेला कोर्टाने असं म्हटलं आहे की पॉलिटिकल पार्टीनी अपॉइंट करायचा जो अधिकार आहे तो लेजिस्लेचर पार्टीला नाहीये. त्यामुळे भरत गोगावलेंची निवड जर का लेजिस्लेचर पार्टीच्या सांगण्यावरनं आपण मान्यता दिली असेल किंवा रेकग्नाइज केली असेल तर ती चुकीची आहे. परंतु कोर्टाने असा कुठचाही निर्णय दिलेला नाहीये ज्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की अमुक व्यक्तीची निवड ही योग्य आहे आणि दुसऱ्या व्यक्तीची निवड ही अयोग्य आहे. त्यामुळे मला वाटतं
सर, मी फक्त कोर्टाने दिलेले जे सुरुवातीला जेव्हा त्यांनी जजमेंट वाचायला सुरुवात केली त्यावेळेला त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला होता की भारत गोगावले यांची निवड जी आहे ती अयोग्य होती आणि सुनील प्रभू हेच प्रतोद असतील. आता टेक्निकल भाषेत जर बोलायचं झालं तर कदाचित हे कोर्टाचे स्ट्रिक्चर्स असू शकतात, ऑर्डर नसू शकते. म्हणूनच मी तुम्हाला विचारलं की नेमका त्या बोलण्याचा अर्थ काय होता आणि जर सुनील प्रभू यांना प्रतोद म्हणून जर मान्यता दिली असेल तर आता पुढच्या संसदीय पद्धतीमध्ये ती नेमकी कशी अडचणीची ठरू शकेल, हा प्रश्न होता माझा.
माझं उत्तर तेच आहे की ह्या संदर्भात कोर्टाने व्हिप कसा अपॉइंट करावा या संदर्भातलं क्लिअर आपल्या ऑर्डरमध्ये विश्लेषण केलेलं आहे. त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे, स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पॉलिटिकल पार्टी व्हिप अपॉइंट करेल. आता पॉलिटिकल पार्टी व्हिप अपॉइंट करेल हे सांगितल्यानंतर पॅरेग्राफ जी मध्ये, म्हणजे कन्क्लुडिंग पॅरेग्राफ जी मध्ये त्यांनी संपूर्णपणे व्यवस्थित सांगितलेलं आहे की पॉलिटिकल पार्टी नेमकी कोणता गट रेप्रेझेंट करतो या संदर्भातला निर्णय पण अध्यक्षांना घ्यायचा आहे आणि तो निर्णय घेतल्यानंतर हे ठरेल की व्हिप कोण इश्यू करू शकतो आणि कुठचा व्हिप ग्राह्य धरला पाहिजे. तसं असल्यामुळे मला वाटतं आपल्याला प्रोसेस फॉलो करायला लागेल आणि त्यानंतर या सगळ्याची उत्तरं मिळतील.
पण आत्ताच्या घडीला पॉलिटिकल पार्टी तुमच्या म्हणजे अध्यक्षांसाठी पॉलिटिकल पार्टी कोणती आहे नेमकी? म्हणजे कोणी led by Uddhav Thackeray, led by Eknath Shinde?
Sir, आणि याला जोडून हा प्रश्न असणार आहे की जर तुमच्यासाठी महत्वाची पॉलिटिकल पार्टी कोणती, त्याचबरोबर तुमच्यासाठी महत्वाचा प्रतोद कोणता असणार आहे?
ते आपण प्रतोद तो असणार जो पॉलिटिकल प्रतोद तो असणार जो पॉलिटिकल पार्टी अपॉइंट करतो, नंबर 1, आणि नंबर 2, पॉलिटिकल पार्टी नेमकी कोणता गट रिप्रेझेंट करतो हे मी तुम्हाला आज सांगू शकत नाही.
नाही सर, याला जोडून जर जो जो नाही नाही
हे मला संपूर्ण याचिकांवर सुनावणी घेऊन, वस्तुस्थिती बघून, पक्षाचं कॉन्स्टिट्यूशन नीट बघून आपल्याला यावरती निर्णय घ्यायला लागणार आहे.
सर, तुमच्याकडे ऑलरेडी आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात काही पिटिशन पेंडिंग आहे, तर त्याच्यावरती काय कुठपर्यंत कारवाई झालेली आहे?
नार्वेकरजी, यासाठी निवडणूक आयोगामध्ये जे काही पुरावे देण्यात आले ते तुम्ही तपासणार आहात का?
तुमच्याकडे जे पेंडिंग पिटिशन्स होते?
नाही, ज्या पेंडिंग पिटिशन आहेत त्या दाखल झालेल्या आहेत आमच्या लेजिस्लेटिव्ह सेक्रेटरीमध्ये, आणि ते दाखल झाल्यानंतर आम्ही त्यांना शोकॉज नोटिसेस दिलेल्या आहेत.
प्रोड्यूसर मिले था फाइनेंसर जीरो है।
त्यांच्याकडनं उत्तर अपेक्षित, काही लोकांनी आमच्याकडे वेळ मागून घेतलेली आहे उत्तरांसाठी, तर प्रोसेस चालू आहे आणि आता आम्ही उरलेली प्रोसेस पण एक्सपिडिशियसली म्हणजे लवकर आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू.
ज्या पार्टीला रेकग्निशन मिळालं शिवसेना म्हणून, त्या पार्टीच्या समोरचा जो गट, विरुद्ध जो गट असेल तो अर्थातच डिस्क्वालिफाय होईल का?
जो दुसरा
किंवा त्यांचे जे सदस्य आहेत ते अर्थातच डिस्क्वालिफाय होतील का? कारण त्यांचा व्हीप हा म्हणजे जी पार्टी रेकग्नाइज असेल तुमच्या प्रती, तुमच्या दृष्टीने त्यांचा व्हीप लागू होईल आणि त्या समोरच्या गटाने जर तो मान्य केला नाही तर ते डिस्क्वालिफाय होतील का?
नाही, हे पहा, डिस्क्वालिफिकेशन जेव्हा होतं तेव्हा शेड्यूल 10 मध्ये सर्कमस्टान्सेस म्हणजे अशी परिस्थिती दिली आहे ज्याच्या ज्याच्या कारणास्तव डिस्क्वालिफिकेशन होऊ शकतं. त्याच्यासाठी कारण काय आहे म्हणजे त्यात स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे, जर का एखाद्या सदस्यांनी त्या आपल्याला दिलेल्या व्हिपचं डिफाय केलं, म्हणजे सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणे मतदान केलं नाही किंवा मतदान करण्यापासून वंचित राहिला, ऍबस्टेन केलं त्यांनी, तर त्याला डिस्क्वालिफिकेशनसाठी तो पात्र होतो. किंवा त्यांनी पक्षविरोधी कारवाई जर केली आणि आपल्या पॉलिटिकल पार्टीला व्हॉलंटरीली गिव्ह अप केलंय असं जर चित्र पुढे आलं तर तो डिस्क्वालिफिकेशनसाठी पात्र होतो. त्यामुळे आपल्याला या पिटिशन मध्ये काय केस मेड आउट केली आहे, काय केस नेमकी आहे, काय आरोप आहेत त्यांच्यावरती हे बघायला लागेल. ते व्हिप जर इश्यू केलं गेलं असेल तर ते व्हिप ऍप्लिकेबल होतं का? कारण शेवटी व्हिप हे सभागृहाच्या आतल्या घडणाऱ्या गोष्टींसाठी असतं, व्हिप सहसा सभागृहाच्या बाहेर घडणाऱ्या गोष्टींसाठी नसतं. त्यामुळे अशा अनेक अनेक आपल्याला कायदेशीर तरतुदींचा तपास करून मग हा निर्णय घ्यायला लागेल. त्यामुळे आज तुम्ही जर हा प्रश्न विचारलात तर मला वाटतं उत्तर देणं एवढं बरोबर राहणार नाही, कारण या सगळ्या गोष्टींचा तपास केल्याशिवाय आपण उत्तर देऊ शकतो.
राहुलजी, दोन प्रश्न होते. एक तर ज्या वेळेला हा सगळा निर्णय झाला त्यावेळेला शिवसेना नेमकी कोणाची याच्यामध्ये वाद निर्माण झाला होता, आणि आता तुम्हाला ज्या वेळेला डिसिजन द्यायचा आहे की आमदारांची बडतर्फी किंवा त्यांना ज्या पद्धतीनं तक्रार करण्यात आलेली आहे, त्या संदर्भातला जो मुद्दा आहे तर तो नेमका कशा पद्धतीने केला जाणार आहे आता एक मुद्दा.
सर, एक प्रश्न होता. माझा आवाज येतोय?
आणि त्याचबरोबर ज्या वेळेला हा निर्णय आधी दिला होता त्यावेळेला राजकीय परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेला शिवसेना नेमकी कोणाची याच्यात वाद चाललेला होता आणि आता निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला शिवसेना म्हणून मान्यता दिलेली आहे. तर हा निर्णय कशा पद्धतीनं फायद्याचा होऊ शकतो किंवा रेट्रोस्पेक्टिव्ह निर्णय जर लावायचा ठरला तर कशा पद्धतीनं फटका बसू शकतो?
नाही बघा, या सगळ्या कायदेशीर तरतुदी आहेत, या केवळ आपण चर्चेतनं सोडवू ह्याच्यावरती उत्तरं मिळवू शकत नाही. हे सगळं करण्यासाठी आपल्याला फॅक्ट्स जो रेकॉर्डवरती फॅक्ट्स जे आहेत त्याचा तपास करायला लागेल. तत्कालीन परिस्थिती काय होती, मेजॉरिटी कोणाकडे होती, ऑर्गनायझेशनल मेजॉरिटी कुठे होती, या सगळ्या गोष्टींचा विचार आणि कोर्टाने त्या संदर्भातलं गाईडलाईन दिलेली आहे. आणि म्हणूनच मला वाटतं ह्या सगळ्या बाबींचा जोपर्यंत तपास आपण करत नाही तोपर्यंत आपण कुठच्याही निकषावरती किंवा कन्क्लुजन वरती येऊ शकत नाही.
कोर्टाने एक रिझनेबल आपला
नार्वेकर सर, भरत गोगावले यांची नियुक्ती रद्द करताना एक स्ट्रक्चर महत्वाचं पास केलेलं आहे.
डिस्क्वालिफिकेशनचा जो निर्णय आहे तो रिझनेबल टाइम मध्ये घ्यावा असं कोर्टाने म्हटलेलं आहे. तुम्ही आताच म्हणालात की justice delayed is justice denied, तर तुमच्यासाठी हे रिझनेबल टाइमचं डेफिनेशन तुमच्यासाठी speaker म्हणून, rahul narvekar म्हणून काय आहे?
मी आपल्याला सांगितलं, मी जसं आपल्याला सांगितलं justice delayed is justice denied, त्यासोबत मी आपल्याला हे पण सांगितलं की justice hurried is justice buried.
आणि त्याला जोडून एक प्रश्न आहे. त्याला जोड
त्यामुळे आपल्याला उशिराही करायचा नाहीये, परंतु घाईही करायची नाहीये, कारण घाई करून जर का there is miscarriage of justice तर त्याचे परिणाम अजून घातक होतील.
पण सर, आधी तुमच्याकडे ज्या पिटिशन पेंडिंग होत्या त्या 11 महिन्यात त्याच्यावरती म्हणजे पुढे जास्त कारवाई झाल्याचं दिसत नाहीये, जे ऑलरेडी पिटिशन पेंडिंग होत्या त्याच्यावरती.
नार्वेकर सर, मणिपूर केसमध्ये
नाही, योग्य ती कारवाई होत आहे आणि निश्चितपणे पुढे पण कारवाई याच्यावरती होईल.
पण त्याला उशीर झाला असं वाटत नाही? 11 महिने झाले कारण सर जवळपास.
नाही, आता 9 महिने तर जजमेंट यायला लागले आहेत, त्यामुळे मला वाटतं आपल्याला योग्य तेवढा वेळ द्यायलाच लागणार.
नार्वेकर सर,
राहुलजी, ज्यावेळेला पुन्हा हे निर्णयाला सुरुवात झाली होती, जस्टिसनी पूर्ण 5 बेंचच्या खंडपीठानं निकाल वाचनाला सुरुवात केली होती, त्यांनी पहिल्यांदाच सांगितलेलं होतं की हे प्रकरण 7 बेंचच्या घटनापीठाकडे जाऊ शकतं. त्यामुळे आता न्याय निवाडा तुमच्या कोर्टात आहे इथपर्यंत तुम्हाला वाटतं की पुन्हा एकदा ते जर 7व्या बेंचकडे जर मोठ्या घटनापीठाकडे गेलं तर पुन्हा एकदा याच्यामध्ये वेळ होणार आहे आणि तुमची जी कार्यकक्षा असणार आहे ती लिमिटेड फ्रेम मध्ये असेल की पुन्हा त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा निर्णय येईपर्यंत वाट बघत बसावी लागणार आहे?
ह्याच्यात सर्वोच्च न्यायालयाने लार्जर बेंच जो इश्यू रेफर केलेला आहे तो केवळ नाबम रेबिया मधलं जजमेंट हे व्हॅलिड आहे की नाही एवढ्या बाबतीत पुरताच मोठ्या बेंचकडे पाठवलेला आहे, बेंचकडे पाठवलं, कॉन्स्टिट्युशनल बेंचकडे पाठवलेला आहे. पण त्या व्यतिरिक्त कोर्टाने आज स्पष्टपणे हे नमूद केलेलं आहे की डिस्क्वालिफिकेशन संदर्भातला निर्णय घ्यायचा अधिकार हा संपूर्णपणे अध्यक्षांचा आहे आणि जोपर्यंत अध्यक्ष या
विधानसभा अध्यक्ष rahul narvekar बोलत होते. सुप्रीम कोर्टानं जो निकाल दिलेला आहे त्यावर ते आपली प्रतिक्रिया देत होते. एक छोटासा ब्रेक पहा फक्त News18 Lokmat.